बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासन कंबर कसत आहे. विविध माध्यमांमधून मतदान जनजागृती करून मतदान टक्केवारी वाढावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गडहिंग्लजमध्ये डॉक्टर घाळी कॉलेजमार्फत मतदान जनजागृती फेरी काढली, तर गडहिंग्लजमधील दसरा चौकात स्वीप पथकातील कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या मुलींनी पथनाट्य करत मतदान करण्याचं आवाहन केलं. गडहिंग्लजमधील doctor Ghali college N S S विभागाच्या वतीनं मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आलं. लोकशाही बळकट करण्यासाठी अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक भारतीय नागरिकानं मतदान करून आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडलं पाहिजे, म्हणून शासन स्तरावर मतदार जनजागृती अभियान उपक्रम राबवला जातोय. या अंतर्गत एन एस एस विभागाच्या वतीनं मतदार जनजागृती अभियान घेण्यात आलं. यावेळी डॉक्टर घाळी महाविद्यालयातून विद्यार्थ्यांची रॅली काढून मतदान करण्यासंदर्भात नागरिकांना आवाहन करण्यात आलं. रॅलीचं स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर एस बी बिडकर यांनी केलं. लोकशाही निरोगी आणि सुदृढ ठेवायची असेल तर प्रत्येक नागरिकानं आपल्या मतदानाचा अधिकार वापरला पाहिजे, असं मत व्यक्त करून प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील यांनी सर्वांना मतदान करण्याचं आवाहन केलं. दरम्यान गडहिंग्लज परिसरातून विद्यार्थ्यांनी फेरी काढून विविध घोषणांच्या माध्यमातून मतदारांचं प्रबोधन केलं. त्यानंतर कित्तूरकर कॉलेजच्या मुलींनी दसरा चौकात शिवाजी पाटील दिग्दर्शित मतदार राजा जागृत हो या पथनाट्याचं सादरीकरण केलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राध्यापक जगन गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर नागेश मासाळ, डॉक्टर सरला आरबोळे, स्वीप पथकातील सहाय्यक नोडल अधिकारी आर एन पाटील, अनिल बागडी, मारुती कोलनकर, प्राध्यापक शिवाजी पाटील, डॉक्टर दयानंद पाटील, प्राध्यापक आर एम पाटील यांच्यासह सर्व एन एस एसचे विद्यार्थी उपस्थित होते.